खरं म्हणजे देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर वेगवेगळे जे सेक्टर आहेत या सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या, या सेक्टरमध्ये टेक्नॉलॉजी आली, दर्जावाढ झाली, आंतरराष्ट्रीय स्तरावरची मानकं आपण घेतली आणि त्यातनंच आपलं ऊर्जा क्षेत्र जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणात परिवर्तित झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की गेल्या 50-60 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण जवळपास 30,000 मेगावॅटची कॅपॅसिटी तयार केली आणि गेल्या 3 वर्षामध्ये आपण जी कॅपॅसिटी तयार करायला घेतली, जी ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहे, ती 45,000 मेगावॅटची आहे. म्हणजे महाराष्ट्राला पूर्णपणे ऊर्जेच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचा आपला प्रयत्न आहे. कारण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जात असताना मोठ्या प्रमाणात डेटा सेंटरची इन्व्हेस्टमेंट असेल, मोबिलिटीचं ट्रान्झिशन म्हणजे मोठ्या प्रमाणात ई व्हेकल्स असतील, प्रत्येक गोष्टीला वीज लागणार आहे. त्यामुळे विजेच्या वापराचा आपला जो दर आहे हा गेल्या 25 वर्षात जो होता त्याच्यापेक्षा 4 पट आपला वापराचा दर हा पुढचे 15-20 वर्ष राहणार आहे. आणि जर आपण ऊर्जा स्वयंपूर्ण राहिलो नाही तर आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे, माननीय खट्टर साहेबांच्या मिनिस्ट्रीनी सगळ्या राज्यांना सांगितलं की 10 वर्षाचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करा. जनरेशन असेल, ट्रान्समिशन असेल, डिस्ट्रीब्युशन असेल, अशा तिन्ही कंपन्यांमध्ये रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करून त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर आणि नवीन कॉरिडॉर हे तयार करा. आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी आपला 2035 पर्यंतचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला आणि जवळपास 2 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ऊर्जा क्षेत्रामध्ये आम्ही करतो आणि केंद्र सरकार, भारत सरकार ही आम्हाला त्याच्यामध्ये विशेष मदत करते आहे. त्यातनं ट्रान्समिशनचे नवीन कॉरिडॉर्स तयार होत आहेत, त्यातनं मोठ्या प्रमाणात ग्रीन पॉवरची निर्मिती आपण करतो, डिस्ट्रीब्युशनचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो आणि रिलायबिलिटी, कारण आज आपल्याला माहिती आहे की आता विजेची कमतरता आपल्याकडे उरली नाही, तरीही अनेक वेळा पॉवर फेलियर होतं. याचं कारण नुसती वीज तयार करून चालत नाही, तर डिस्ट्रीब्युशनचं आणि ट्रान्समिशनचं इन्फ्रास्ट्रक्चरही आपल्याला तेवढ्याच वेगानं तयार करावं लागतं. मला आज आनंद वाटतो की वर्षानुवर्ष रखडलेले जे ट्रान्समिशन कॉरिडॉर्स होते ते कॉरिडॉर्स आता आपण पूर्णत्वास आणले आणि अजून 8 कॉरिडॉर नव्याने जवळपास 50,000 कोटी रुपयाचे त्याच्या कामाची सुरुवात आपण केली, जेणेकरून महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये विजेचं वहन करणं आणि परिपूर्ण वीज देणं या संदर्भात कुठेही महाराष्ट्र मागे राहणार नाही. केंद्र सरकारने RDSS सारखी स्कीम आणली. जवळपास 29,000 कोटी रुपये भारत सरकारने महाराष्ट्राला दिले आणि त्यातनं आपलं डिस्ट्रीब्युशनचं नेटवर्क, नवीन ट्रान्सफॉर्मर्स असतील, नवीन उपकेंद्र असतील, याची अतिशय वेगानं काम आपण चालू केलं. मला हा विश्वास आहे की पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय रिलायबल अशा प्रकारचं पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण निश्चितपणे तयार करू.